नमस्कार. कल्पना सायली आणि अर्जुनला बोलते, अर्जुन, सायली, खरं सांगायचं तर तुम्हाला मी एक गोष्ट क्लिअरच करते. खरं तर तुम्ही आमच्यापासून हे सत्य लपवायची गरजच नव्हती, नाहीतर आज तन्वी आणि अस्मिताला हे सर्व करावंच लागलं नसतं. खरं तर त्यांच्यामुळेच आमच्या समोर हे सत्य आलं. मान्य आहे, अस्मिता आणि तन्वी चुकल्या, त्यांना आम्ही घराबाहेर सुद्धा काढलं, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तुमचं वागणं सुद्धा चुकीचंच होतं ना. तेव्हा सायली आणि अर्जुन कल्पनाचे पाय धरतात आणि बोलतात, मम्मा प्लीज आम्हाला माफ कर, आमचं चुकलं, आम्ही असं वागायला नको पाहिजे होतं, पण खरं सांगायचं तर काय करणार, शेवटी काही झालं तरी सुद्धा आम्हाला हे सत्य तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं, पण नाईलाज असतं हे सत्य हे अशा प्रकारे आलं. खरं सांगू का मम्मा, आम्हाला एक शेवटची संधी दे, असं नका प्लीज, तुम्ही आमच्याशी गप्प नका राहू. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे तुमच्याशी जर का गप्प राहायचं असतं तर तुमच्या दुसऱ्या लग्नाचा विचार केला असता का? अरे तुमचं लग्न परत एकदा आम्ही लावून देणार आहोत. तेव्हा मात्र अर्जुन सायलीला बोलतो, सायली तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात? तेव्हा सायली बोलते, हो अर्जुन सर, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, मला माझ्या या कुटुंबापासून कुठेच जायचं नाही, मला खरं तर एवढी माया करणारी माणसं या घरात आल्यापासून मिळाली. अर्जुन सर हे खरंच माझं खूप मोठं भाग्य आहे. मी या प्रेमासाठी खूपच व्याकुळ झाले होते, पण हे प्रेम मात्र मला हितून भेटलं. तेव्हा मात्र मधुभाऊ सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि सायलीला म्हणतात, सायली बाळा खरं सांगू का, गेल्या जन्मी मी काहीतरी पुण्य केलं असणार म्हणून तुझ्यासारखी मुलगी मला देवाने माझ्या जवळ पाठवली. खरं तर माझ्या सुटकेसाठी तू तुझ्या आयुष्याचा विचार सुद्धा केला नाही आणि त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरती सह्या केल्यास. खरंच सायली बाळा मला खरंच माफ कर, तुझा हा बाप मात्र तुझ्यासाठी काहीच करू शकला नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, मधुभाऊ प्लीज तुम्ही काय बोलताय, अहो तुम्ही माझ्यासाठी केलं, काहीतरी केलं म्हणून तर मी आज इथे उभी आहे ना. आणि मधुभाऊ मी तुमच्यासाठी काही असं मोठं केलं नाही, मला मान्य आहे मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरवरती सह्या केल्या, पण म्हणूनच तर मला हे एवढं चांगलं कुटुंब मिळालं. मधुभाऊ खरं सांगायचं तर फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच माझ्या आयुष्यात या सर्व गोष्टी आल्या. खरं सांगू का मधुभाऊ, मला आज खूप छान वाटतंय की माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी सगळी छान माणसं आहेत. मधुभाऊ मी कधीच कधीच खुश नव्हते, पण आता मात्र खूप खुश आहे.
तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, खरंच खरंच सायली, आज मी खूप आनंदी आहे आणि मला आज या गोष्टीचा आनंद आहे की तू परत एकदा अर्जुनरावांशी लग्न करणार आहेस. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सायली बोलते, खरंच मधुभाऊ, मला सुद्धा या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही माझ्या या लग्नात सहभागी होणार आहात. परत एकदा देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमचं लग्न होणार आहे आणि माझं सगळं कुटुंब माझ्या सोबत असणार आहे. तेवढ्यात मात्र प्रतिमा आत्या पुढे येते आणि प्रतिमा आत्या सायलीला बोलते, सायली, खरं तर मला माहिती आहे तुझी इच्छा असेल की तुझं कन्यादान मधुभाऊंनी करावं, पण खरं सांगू का सायली, मी तुला अगदी मनापासून माझी मुलगी मानलं आणि मला तुझं कन्यादान करायचं आहे. तुझी पाठवणी ही किल्लेदारांच्या घरातून व्हावी एवढी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंकडे बघते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ, खरं तर माझी हीच इच्छा आहे की तुम्हीच माझं कन्यादान करावं. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, सायली बाळा, अगं प्रतिमा त्या तुझ्या आईसारख्या आहेत. अगं बाप म्हणून मी तुझ्या पाठीशी कायम उभी राहणार आहे, कायम उभा असणार आहे. पण कितीही काही झालं तरी प्रतिमा आत्यांमध्ये तुला आई दिसते असं तू मला म्हणालीस ना, आईचं प्रेम हे प्रतिमा आत्याकडून तुला मिळालं बोललीस ना साऊ बाळा. मग प्रतिमा आत्या जर का तुझ्या सोबत आहेत तर तुला काळजी करायची गरज नाही. साऊ बाळा, सगळं व्यवस्थितच होणार, तुझ्या आयुष्यात सगळं व्यवस्थित येणार. साऊ बाळा, आज तुझ्या आयुष्यात खूप मोठं सुखाचा दिवस आहे आणि तो सुखाचा दिवस आनंदाचा जावा एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र सायली बोलते, माझ्यासोबत तुम्ही आहात, प्रतिमा आत्या आहे, माझ्यासाठी अजून काय पाहिजे? प्रतिमा आत्या, मला सुद्धा आवडेल तुम्ही आणि रविराज सरांनी मिळून माझा कन्यादान केलं तर. मला खरंच आवडेल किल्लेदारांच्या घरातून माझी पाठवणी झाली तर. खरं सांगायचं तर मधुभाऊ आणि कुसुमताईंना सुद्धा मी तिथे घेऊन आले तर चालेल का? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, हो चालेल काय, अगं खूप धावेल. माझी खूप इच्छा आहे की तू त्यांना घेऊन यावं आणि तू लवकरात लवकर त्यांना घेऊन ये. तेव्हा मात्र सायली बोलते, ठीक आहे. त्याच वेळेला प्रतिमा आत्या बोलते, पूर्ण आई, आता जर का लग्न लावून द्यायचंच आहे तर वेळ का घालवायचा, आपण लवकरात लवकर लग्न लावून देऊया ना, तसंही वेळ घालून काय होणार आहे. त्यामुळे मी असा विचार करते की सायलीला आज रात्रीपासूनच मी माझ्या घरी नेते, कारण मला तेवढे दिवस तिच्यासोबत घालवायचे आहेत. तेव्हा अर्जुन बोलतो, काय आजपासून? आजपासून नको प्लीज, माझ्या बायकोला माझ्यासोबत राहू देत ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बस झालं बायको बायको, अरे आता हक्काची बायको आणायचं आहे ना. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो.
तेव्हा लगेच सायली बोलते, मी यायला तयार आहे. मधुभाऊ आणि कुसुमताई बोलतात, आम्ही सुद्धा येतो. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, तुम्ही कुठे चाललात? तुम्ही आता तुमच्या लेकीसोबत आमच्या घरी यायचं, आपल्या घरी, कळलं का? आता तेच साऊचं माहेर असणार आहे. तेव्हा मात्र मधुभाऊ खूप खुश होतात आणि मधुभाऊ बोलतात, चालेल, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, लवकरात लवकर आपण निघूया. तेव्हा मात्र सायली पूर्णाजीला जाऊन मिठी मारते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी, खरं तर फक्त तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात आनंद येणार आहे, खरं तर फक्त तुमच्यामुळे माझं आयुष्य सुखकर होणार आहे. मला अजून काय पाहिजे पूर्णाजी? खरं तर मला या घरात सून म्हणून परत एकदा प्रवेश मिळणार आहे आणि हीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, साऊ काय अशी काय करतेस? आता लवकरात लवकर या घरची सून म्हणून यायचं. चला कपडे भरायला घ्या बॅगेत, कल्पना तू जाऊन मदत कर. त्यावेळेला अर्जुन बोलतो, प्लीज मम्मा, मला माझ्या बायकोसोबत थोडासा वेळ घालवायचा आहे, जाऊ का मी? तेव्हा लगेच कल्पना बोलते, ठीक आहे जा. आणि तो सायलीचा हात धरतो आणि सायलीला घेऊन बेडरूममध्ये जातो. बेडरूममध्ये गेल्यानंतर तो सायलीला चक्क मिठी मारतो आणि सायलीला बोलतो, सायली, खरं तर माझी आता खूप इच्छा आहे की तुम्ही माझ्यापासून लांबच होऊ नये, तुम्ही कायम मला माझ्या जवळ पाहिजे, अगदी अशाच. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर, मला सुद्धा असंच वाटतं, मला सुद्धा तुमच्या मिठीत असंच राहायचं आहे, कुठेही जायचं नाही, कायम तुमच्या मिठीत राहायचं आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली, आपल्या संसाराची अशी गोड सुरुवात होईल असं मला वाटलंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि अर्जुनच्या संसाराला पुन्हा एकदा प्रियाची नजर लागणार का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.